नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण कविवर्य रवींद्रनाथ टागोर यांची गीतांजली पाहणार आहोत. खरं तर बऱ्याच दिवसापासून हा गीतांजलीचा अनुवाद तुमच्यासमोर सादर करावा असं मला वाटत होतं, पण आज मराठी भाषा गौरव दिनानिमित्त हा अनुवाद मी तुमच्यासमोर घेऊन येते. खरं तर एकोणीसशे तेरा साली रवींद्रनाथ टागोरांच्या या गीतांजलीला नोबेल पारितोषिक मिळाला, पण त्याआधीच इंग्रजी भाषेमध्ये या पुस्तकाची प्रथम आवृत्ती निघालेली होती आणि त्यानंतर इतर भाषेतील आवृत्त्या या आपल्या पुढं आल्या. बऱ्याच जणांना या गीतांजलीमध्ये नेमकं काय आहे हे माहीत नसतं. अशांच्यासाठी आजचा हा आशा गुजर यांनी केलेला गीतांजलीचा मराठी अनुवाद मी तुमच्यासमोर सादर करते. त्यातील पहिली कविता आहे ओंजळ. अत्यंत आनंदानं तू मला अंतहीन केलंस, अत्यंत आनंदानं तू मला अंतहीन केलंस, माझं पात्र तू वारंवार रिकामं करीत राहिलास, पुन्हा पुन्हा भरण्यासाठी नवजीवनानं. ही माझी छोटीशी बांबूंची बासरी घेऊन तू पर्वत टेकड्यांवर आणि दऱ्याखोऱ्यांमध्ये हिंडतोस आणि नित्य नूतन सुरेल धून छेडतोस. तुझ्या हाताच्या अमर दैवी स्पर्शानं माझ्या हृदयातून आनंद ओसंडून वाहतोय आणि अस्फुट आनंदोद्गार उमटतात. माझ्या छोट्याशा ओंजळीत, माझ्या छोट्याशा ओंजळीत तू असंख्य भेटी ओतीत राहिलास. माझ्या छोट्याशा भेटी छोट्याशा ओंजळीत तू असंख्य भेटी ओतीत राहिलास. युग लोटली तू ओंजळ भरतोच आहेस, युग लोटली तू ओंजळ भरतोच आहेस, तरीही अजून थोडी जागा बाकी आहे, तरीही अजून थोडी जागा बाकी आहे. अशी ही गीतांजलीमधील पहिली कविता ओंजळ तुमच्यासाठी. धन्यवाद.